तर दुबार मतदानाच्या मुद्द्यावरून आता विरोधक देखील आक्रमक झाले. निवडणूक आयोगावर काय म्हणालेत विरोधक आणि त्याला भाजपच्या नेत्यांनी कशा प्रकारे प्रत्युत्तर दिलंय पाहूयात.
कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मतदानापासून रोखणार या बाबतीतली कुठलीही कल्पना न देता मला असं वाटतं की निवडणूक आयोग कार्यक्रम रेटण्याचा प्रयत्न करत आहे आणि निवडणूक आयोगाचे मालक आहेत जे भारतीय जनता पक्ष, हे त्यांच्या अजेंडा ठरल्याप्रमाणे राबवतील. फक्त लोकांच्या डोळ्याला पाणी लावण्याचं काम करतायत की आम्ही अशी कारवाई करू, तशी कारवाई करू.
यादीमध्ये दोनदा तीनदा नाव असणारे सुद्धा अनेक मतदार आहेत. पण ते अनेक म्हणजे किती, तर लाखो मतदार आहेत. खरं तर मला इलेक्शन कमिशनला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विचारायचे की जर तुम्हाला माहिती झालंय की आता चला दोन तीन स्टार आपल्याला लावा लाग लावावं लागेल लोकांच्या समोर, तर मग दोन स्टार असणारे किती लोक, तीन स्टार असणारे किती लोक, चार स्टार असणारे किती लोक, यांची यादी पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही जाहीर करणार आहात का? पुढच्या काही दिवसात म्हणजे किती दिवसात, एका महिन्यामध्ये आपण जर इलेक्शनला समोर जात असू तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुमच्यासमोर असेल. म्हणून तुम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतली इलेक्शन कमिशनली आणि प्रेस कॉन्फरन्स करत असताना तुम्ही मान्य केलं की दुबार नोंदणी आहे, त्याच्यासमोर आम्ही स्टार लावणार आहे. तर माझं आव्हान आहे इलेक्शन कमिशनला, पुढच्या दोन तीन दिवसामध्ये किती स्टारवाले किती लोक आहेत एवढी तरी यादी तिथं जाहीर तुम्ही करा.
जेव्हा निकाल लागतील त्या ठिकाणी तीन डिसेंबर, बहुतेक तीन डिसेंबरला निकाल लागतील, तेव्हा यांना मा या ठिकाणी मीडियावर येताना, समाजासमोर जाताना, जनतेसमोर जाताना का पराभूत झाले याचं कारण शोधण्याचा हा प्रयत्न आहे. आतापासूनच पराभव झाल्यानंतर मीडियाशी काय बोलावं, कार्यकर्त्यांना कसं सांभाळावं, आपला पक्ष कसा सांभाळावा या चिंतेमध्ये विरोधक असा खोटा नरेटिव्ह महाराष्ट्रात तयार करत आहे.